वर्धा येथून लाईव्ह. इंडिया आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमरभाऊ काळे यांच्या अंतिम टप्प्यातील प्रचारात काय म्हणाली जनता, तर बघूया.
आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित समतानगर, भीमनगर परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व माता भगिनी, आपल्या सर्वांना माहीत आहे की सव्वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं आज आपण एकत्र आलो आहे आणि सव्वीस तारखेला आपण देशाचं भवितव्य ठरवणार ठरवणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीकरता आपण मतदान करतो आहे. ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक काही ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपरिषदची निवडणूक नाही, तर या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाकरता कोणाच्या हातामध्ये हा देश द्यायचा, कोणाच्या हातामध्ये या देशाचे सूत्र द्यायचे, ही ठरवणारी ही निवडणूक आहे, देशाची निवडणूक. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की अतिशय काळजीपूर्वक या निवडणुकीला आपण समोर गेलं पाहिजे. आणि सध्या आपण इथं तथागत भगवान गौतम बुद्धांना या ठिकाणी हारार्पण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हारार्पण केलं आणि बाबासाहेबांच्या संविधानावर आपला हा देश आज चालू आहे. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्या पद्धतीनं आज देशातलं वातावरण आहे, देशातली लोकशाही धोक्यात आली आहे, देशामध्ये दडपशाहीचं वातावरण आहे, देशामध्ये म्हणजे हुकुमशाहीचं वातावरण जे देशात चालू आहे, त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की बाबासाहेबांचं संविधान, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर हा देश चालू आहे, ते संविधान या देशामध्ये टिकलं पाहिजे. आणि काही लोक या देशामध्ये आज सरळ सरळ भाषा करतात आहे की तुम्ही आम्हाला चारशे पारचा आकडा द्या, चारशे पारचा आकडा झाल्यानंतर या देशातलं बाबासाहेबांचं संविधानसुद्धा आम्ही बदलून देऊ. परंतु मला या निमित्तानं इतकं सांगितलं पाहिजे की या देशाचा आत्मा म्हणजे संविधान आहे आणि या संविधानापासून हा देश वेगळा होऊ शकत नाही. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की बाबासाहेबांचं संविधान, ज्याच्यावर एकशे चाळीस करोड लोकांचा देश, वेगवेगळ्या इतक्या प्रांतांचा देश, वेगवेगळ्या जाती धर्मांचा देश, वेगवेगळ्या बोली भाषेचा देश, वेगवेगळ्या रूढी परंपरांचा देश आज अतिशय सुसूत्रितपणे जो चालू आहे तो केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे चालू आहे, आपण लक्षात घ्या. त्यामुळं या संविधानाला बदलवण्याची भाषा जर कोणी करत असेल तर येणाऱ्या मतदानामधून आपण त्या लोकांना चोख उत्तर दिलं पाहिजे, अशी एक अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि आज ज्या पद्धतीनं दडपशाहीचं वातावरण देशामध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे, ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. माझी इतकी अपेक्षा राहील की या सर्व गोष्टींना आपण उत्तर या मतदानातून दिलं पाहिजे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की तुमच्या देशाचं संविधान कितीही चांगलं असेल, परंतु ते संविधान राबविणारे हात जर चुकीचे असतील तर त्या संविधानाचा कुठलाच फायदा होणार नाही. आज तीच परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे, कारण की संविधान आपल्या देशाचं अतिशय उत्तम आहे, परंतु ते संविधान राबविण्याची जबाबदारी ज्या लोकांच्या हातामध्ये आहे ते चुकीचं आहे, आपण लक्षात घ्या. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की बाबासाहेबांचे विचार या देशामध्ये राहिले पाहिजे, बाबासाहेबांचं संविधान या देशामध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळं मनुवादी विचारसरणीच्या भारतीय जनता पक्षाला या देशातून हद्दपार करण्याचं काम त्यानिमित्तानं आपण केलं पाहिजे, इतकी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. जे कधीच आपण बघितलं नव्हतं की विरोधी पक्षाचा आवाज ज्या पद्धतीने दाबण्यात येतोय. आपल्याला माहीत आहे, काही दिवसापूर्वी आपचे मुख्यमंत्री दिल्लीचे अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. काही वर्ष म्हणजे एक दीड वर्षापासून तर मनोज सिसो मनोज मनीष सिसोदिया ते अजून अरेस्ट आहे. संजय राऊत शिवसेनेचे नेते त्यांना आतमध्ये टाकण्यात आलं. अनिल देशमुख त्यांना चुकीच्या आरोपामध्ये पंधरा महिन्यापर्यंत जेलमध्ये ठेवलं. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं जे आपण सर्व दडपशाहीचं वातावरण या देशामध्ये बघतोय, त्यामुळं या सर्व परिस्थितीतून या देशाची जर सुटका करायची असेल तर भारतीय जनता पक्षापासून या देशाची आपण सुटका केली पाहिजे अशी एक अपेक्षा करतो. इथं महिला मोठ्या संख्येने आणि महिला सन्मानाच्या गोष्टी माननीय मोदी साहेब करत होते, परंतु मला या निमित्तानं विचारावं असं वाटतं की ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांची नग्न झेंडा काढण्यात येत होती, ज्या वेळेला मणिपूर जळत होतं, ज्या वेळेला मणिपूरमध्ये हत्या होत होत्या, त्यावेळेला देशाचे पंतप्रधान जे आज महिलांना सांगतात की महिलाओं की मोदी मोदी म्हणजे महिलांना मोदीची ही गॅरंटी आहे, तर मला मोदी साहेबांना हे विचारावं असं वाटतं की ज्या वेळेला आपल्या देशातल्या आई बहिणींचे जेव्हा नग्न धिंड काढत होते, मणिपूर जळत होता, त्यावेळेला दोन महिन्यापर्यंत तु तुम्ही म्हणजे या गोष्टीसाठी दखलही घेतली नाही. मणिपूरमध्ये काय चालू आहे ते देशातल्या इतर प्रांताला कळू नये, देशातल्या इतर राज्यांना कळू नये याच्याकरता इंटरनेट सेवा बंद करून टाकली होती. ज्या मुलींनी आपल्या देशाकरता गोल्ड मेडल मिळवून दिले, कुस्तीच्या मध्ये गोल्ड मेडल मिळवून दिले, कोणी सिल्वर मिळवून दिले, कोणी ब्रॉन्झ मेडल मिळवून दिले, त्या मुलींवर ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे खासदार ब्रिजभूषण सिंग उत्तर प्रदेशचे, त्यांनी ज्या वेळेला लैंगिक अत्याचार केले, त्या आपल्या देशासाठी गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुलींनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली, परंतु त्याची साधी दखलसुद्धा घेण्यात आली नाही आणि त्यांची दखल न घेता साधा गुन्हासुद्धा ब्रिजभूषण सिंगवर दाखल करण्यात आला नाही. त्यानंतर दोन महिन्यापर्यंत आपल्या देशातल्या कुस्तीतल्या प्लेयर ज्यांनी अनेक मेडल देशाकरता मिळवून दिले, ज्यांनी देशाचा गौरव दे जगामध्ये वाढवला, त्या मुली दीड ते दोन महिन्यापर्यंत दिल्लीला जंतर मंतरवर आंदोलन करत होत्या. परंतु दीड दोन महिने इतकं आंदोलन चालू होऊन सुद्धा त्यांची साधी भेट घ्यायची सुद्धा वेळ आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटली नाही. पंतप्रधानांना तर भेटलीच नाही, परंतु अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष हे आपल्या जिल्ह्याचे खासदार रामदास तडस साहेब लक्षात घ्या.
रामदास तडस साहेब हे अखिल भारतीय कुस्ती परिषदचे अध्यक्ष आहेत.
यहाँ से चालू
पंतप्रधानांना तर भेटलीच नाही, पण कुस्ती परिषदचे जे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा आपल्या महिला प्लेयर्सची भेट घ्यायला वे वेळ भेटली नाही. यावरनं जे मोदी सरकार महिला सन्मानाच्या गोष्टी करतात त्याच्यावरनं महिलांची काय परिस्थिती या देशामध्ये आहे हे त्यानिमित्तानं लक्षात येईल. देशाचा प्रथम नागरिक द्रौपदी मुर्मू ज्या आपल्या राष्ट्र आलो दोन मिनटं यार, दोन मिनटं यार, थांबा.
मत मागितला. पण येत्या दहा वर्षामध्ये रामदास तडसनी कोणतेही कोणतेही कामं केले नाही आणि कामं केले तर केलेच नाही, एक रोडसुद्धा नाही केला, नालीसुद्धा नाही केली आमच्या गावामध्ये, इतरही गावामध्ये नाही नाही केले कामं. बेरोजगारांची एवढी परिस्थिती आहे गावामध्ये का लोक दारू विकायला लागले, चोऱ्या करायला लागले आणि कामधंदे नाही आहे. पाच किलो अनाज देतात देतात आहे ते ते तांदूळसुद्धा खाण्यालायक नाही आहे. म्हणजे ते तांदूळ टाकलं ना आपण न्यूट्रल दर्जाचं तांदूळ टाकला पण जनावराला जनावरसुद्धा खात नाही, एवढं न्यूट्रल दर्जाचं तांदूळ आहे.
निकृष्ट दर्जाचा.
आणि एक किलो तांदूळ फक्त एका व्यक्तीला देते, तर ते महिनाभर पुरू सुद्धा पुरत नाही ते तांदूळ. राहिला प्रश्न या मोठ्या पुलाचा, पुलाची व्यवस्था खूप बेकार परिस्थिती झालेली आहे. हररोज एक ना एक ॲक्सिडेंट तिथे होतात. आज आजच्या दोन दिवसा अगोदर एक गाडी कार जळली तिथे, तीन तास ट्रॅफिक जाम झालं तिथे. आणि अशीच परिस्थिती रोज राहते, रोज संध्याकाळी राहते किंवा सकाळी राहते आणि त्याच्यामुळे खूप त्रस्त आहे.
दहा वर्ष दहा वर्ष
दहा वर्ष झाले ते पूल बनवून राहिला, फक्त आणून शोपीस म्हणून आणून ठेवून दिला आहे तिथे. कास्तकाराला भाव नाही भा आणि महागाई एवढी वाढलेली आहे, त्याच्यामुळे गरीब वर्ग खूप त्रस्त झालेला आहे. आणि लोकांचे
आता आता तुम्ही साम जनतेला, मतदात्यांना काय आव्हान कराल या पार्श्वभूमीवर?
मतदारांना हेच आवाहन करतो का विचारपूर्वक अमरभाऊ काळे एक शिकला सवरलेला व्यक्ती आहे, दहावी पास नाही नापास व्यक्ती नाही आहे, तो शिकला सवरला क्वालिफाईड व्यक्ती आहे. तर त्यांना शिकला सवरलांना व्यक्तींना मतदान करा आणि जे आपले लोकसभेमध्ये प्रश्न मांडले चांगल्याप्रमाणे या मताच्या माध्यमातून त्यांना त्यांना पाठवू आपण आणि ते आपले प्रश्न मांडणार तिथे. अशा अमरभाऊ काळेंना विजयी करा अशी माझी बोरगाव आश्रम विनंती आहे.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जे आता आव्हान करतात मतदात्यांना की अमरभाऊ काळेला करत, अमरभाऊ काळे काम करणार की पार्टी काम करणार?
हां,
तुम्हाला काय वाटतं, पार्टीला पाहून द्यायला पाहिजे की अमरभाऊ यांना पाहून मतदान करायला पाहिजे?
नाही, पार्टी आहे आणि आणि अमरभाऊ पण आहे, दोन्ही दोन्ही इंडिया अलायन्स पूर्ण हे आहे हे आहे उमेदवार आहे, तर त्यामुळे पार्टीचा काही प्रश्न येत नाही आणि नाही अमरभाऊ.
आणि इंडिया अलायन्सचे उमेदवार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांना सीट मिळाली, त्याच्यामुळे अ, काँग्रेस, अ, शिवसेना सगळे एकत्रित होऊन काम करत आहेत का?
हां हां हा करत पूर्ण पूर्ण करत आहे आमच्या गावामध्ये का पूर्ण शहरामध्ये करत आहे, पूर्ण ऑल शहरामध्ये करत आहे, भारतात सुद्धा करत आहे.
महाविकास आघाडी.
खूप मोठं प्रमाण या मोदीच्या जे चालू होतं खूप आलेबार त्यांचे नारे बंद झाले आता. आता देवेंद्र फडणवीस सुद्धा वरचा त्याची हे झालेले आहे का त्यांना माहिती आहे आपली सीट येत नाही बा, त्याच्यामुळे ते घाबरलेले आहेत.
आत्ताच अ, हल्ली अ, ठाकरे साहेब, पवार साहेब आणि संजय सिंग आप- आ- यांची सभा होऊन गेलेली आहे.
हां. हां. खूप जबरदस्त सभा झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात लोक होते. संजय सिंगची मागणी होती का वारंवार तुम्ही पुन्हा भाषण द्यावा हिंगणघाटला, अशी मागणी होती लोकांकडून. तर त्यामुळे खूप प्रतिसाद लोकांचा भेटलेला आहे हिंगणघाटमध्ये बी आणि अमरभाऊ नि न- निश्चित निवडून येणार, आमची शुभेच्छा आहे त्यांना. तुतारी करा.
काळे तुतारी.
काळे.
तुतारी.
तुतारी.
अमर भाऊ विजय असो, विमार अमर भाऊ विजय असो. तुतारी.
आणि एस सी समाज, एस सी समाज, अ, मुस्लिम समाज, आदिवासी समाज सगळे आमच्या इंडिया अलायन्सकडे यांचे मतदान आहे.
हिंदू, मुस्लिम, ऊच नीच सगळे एकसारखे असले पाहिजे आणि जो सगळ्यांसाठी काम करेल त्यांना आम्ही वोट देऊ. आता दहा वर्ष आम्ही अ, भाजपाचं पाहून घेतलं. भाजपाने नुसते लुलं लंगडं आणि बेरोजगार करून टाकलं. फक्त आम्हाला रोजगारी पाहिजे मुलांना आमच्या. फक्त बेटी पढाव ना बेटी शिकाव म्हणते, पण तो बेटीचं काहीच त्याला हे नाही आहे, इज्जत नाही आहे.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव रंजना सदाशिव रामटेके, राहणार बोरगाव मेघे, तहसील जिल्हा वर्धा. आज रोजगार, आज महिलांना पुरुषांना रोजगारसुद्धा नाही. आज सिलेंडरचे भाव खूप वाढले, इलेक्ट्रिक वाढले, पेट्रोल डिझेल वाढले. एक तर गरिबाच्या मुलांना आज रोजगार नाही. किती किती शिकून मुलं आज घरी बसलेले आहे. ते मुलं काय करायला पाहिजे? आखरी क- म्हणजे सगळ्यांचे जे गरीब परिस्थिती आहे त्यांना काय करायला पाहिजे? आज त्यांना नोकऱ्याच्या ज्या गव्हर्मेंटच्या ड्युट गव्हर्मेंटच्या ज्या जागा निघते त्यासुद्धा मोदी सरांनी बंद केल्या. हे आता दहा वर्ष झाले मोदी सरांना देऊ देऊ आम्ही सगळे मतदान देऊ देऊ थकले. ह्या वेळेस आपले कमल अ, अमर काळे हे यालाच पाहिजे तुतारी. सगळ्यांनी गरिबांकडून विचार करून लक्ष देऊन त्यांनी अ, प्रचंड बहुमताने विजय करायला पाहिजे. अमल अमर काळे, अमर काळे, अमर काळे.
बोला ना, काय तुम्ही सिलेंडर वापरता? सिलेंडर वापरता तुम्ही? किती आहे सिलेंडर?
सिलेंडर हजार रुपये.
काँग्रेसच्या काळात किती होता? मग आता काय करायचं आहे?
आता चेंज करायचं आहे.
चेंज करायचं आहे? बरोबर. भाजीपाला
भाजीपाला पण महाग आहे.
शेतकऱ्याला भाव मिळत नाही, मिळत नाही का? मग काय करायचं ठरवलं आहे?
यावर्षी चेंज करायचं आहे सगळ्याला.
चेंज करायचं आहे.
तुतारी वाजवणं म्हणजे वाजवणं आहे तुतारी.
बरोबर. आपल्या इकडे एक काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया की का काय म्हणाल तुम्ही?
शंभर टक्के हे सरकार बदलावला पाहिजे, कारण या सरकारमुळे खालचा वर्गापासून तो वर्गापासून वर्गापर्यंत सगळ्या अडचणी झाल्या. शेतकरी तर अति सहनशील भूमिकेमध्ये आहे की हे सरकार केव्हा गणते आणि आणि आमच्या शेतमालाला भाव.
वर्धा वर्धा कापसासाठी आहे, कापूस जास्त पिकतो, बरोबर?
हा, वर्धा जिल्ह्यामध्ये कापसाचा खर्च एवढा वाढलेला आहे की कीटकनाशक, फर्टिलायझर, इन्सेक्टिसाइड सगळं दुपटीनं वाढ झालेली आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला काहीच भाव मिळत नाही आहे.
काय रेट काय आता कापसाचा? हम्म. भाव नाही.
आणि तुमचं सोनं पंच्याहत्तर हजारावर गेलं आणि कापूस फक्त सहा हजार रुपये क्विंटलवर तुम्ही कशी करता? जुन्या काळामध्ये चार क्विंटलमध्ये एक एक तोडा सोनं होत होतं. आज या मोदीनं अशी परिस्थिती करून आणली, घडून आणली का डिझेल आणि पेट्रोल महाग करून सगळ्या वस्तू शेतकऱ्याला नाकीनऊ आल्या.
आता मोदीजी मोदीजी सभा झाली होती, त्याने काय आश्वासन दिले असेल ना?
आश्वासन दिले, काय आश्वासन दिले? एकही तर पूर्ती नाही त्याच्या आश्वासनाची, आश्वासनाची.
काहीच नाही.
मग
सगळा जो आता कल जो आहे हा तुतारीकडे जात आहे. सगळा आक्रोश सिलेंडर पासून तर याचा वर्धा जिल्हा जो आहे कापसासाठी फेमस आहे, कापूस सगळ्यात जास्त पिकतोय, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव रेट जर नाही तर मग काय अर्थ त्या पिकवणीला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि स्पष्ट चित्र दिसत आहे की कोण बनेगा खासदार या लढाईमध्ये खासदारांची तुतारी ही नक्कीच वाजणार.
अमरभाऊ काळे नक्की येणार निवडून.
शंभर टक्के.
सौ टक्के,
अमर भाऊ शंभर टक्के येणार, येणार म्हणजे येणार.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
हे शिवसेना
रोल. हा, शिवसेना गटाचे सुद्धा इथं पदाधिकारी उपस्थित आहेत, जाणून घेऊया. काय म्हणता तुम्ही की शिवसेना गटामध्ये आहात, आता आघाडीमध्ये सगळे आहेत, बरोबर आहे, पण तुतारीला यावर्षी उमेदवार मिळाला आहे, शिवसेना काय प्रयत्न करतात त्यांना यासाठी?
शिवसेनेचा आघाडीचा टपचा उमेदवार मिळाला आहे आणि बीजेपीला चांगली टक्कर देणार आहे.
सगळे शिवसैनिक सोबत आहेत.
हो.
बिलकुल शिवसेना तालुका प्रमुख हिरामन सातपुडके या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो की यावेळेस रामदासजी तळाचा धुवाधार उडवणारा एकच उमेदवार तो म्हणजे अमरभाऊ शरदराव काळे.
उद्धव उद्धव ठाकरे जे आले होते, काय संदेश दिला त्यांनी?
संदेश दिला त्यांनी की जोमाने काम करा, जोमाने काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भ्यायचं नाही, काम करायचं सतत, आणि आम्ही काम करत आहोत शिवसैनिक म्हणून, हेच तुम्हाला आजच्या दिनी सांगू इच्छितो. हिरामन सातपुडके, वर्धा.
घेऊन जे काही घडून राहिलं त्याच्या अंतर्गत आपल्याला असं वाटते की आता काहीतरी एक नवीन एक नवीन उमेदवार घडून यावा आणि या देशाचा, या भारताचा विकास व्हावा, यासाठी आपण श्री अमरभाऊ काळे यांना आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये लढा देऊन निवडूनच आणायचा आहे, कोणत्या पण हालतीमध्ये. आणि सगळ्या महिलांचा साथ पाहिजे आणि सर्व लोकांची एकी पाहिजे, ते तेव्हाच हे होणार.
बरोबर.
इकडे इकडे हा, मागच्या रेझिम मध्ये तडस साहेब काहीतरी करतील म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिलं, बरोबर आहे? तर आता काळे साहेब करतील का काही?
अ, स- सर्वांना माझा नमस्कार. आणि मी सांगते की व- आतापर्यंत भाजपाने काय केलं हे सगळ्यांना माहीत आहे, परंतु आता आपल्याला परिवर्तन पाहिजे आणि यापुढे चांगलं झालं पाहिजे. तर मी म्हणते तुतारीलाच निवडून द्या, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि तुतारी निवडून येणारच आहे. आपल्याला परिवर्तन पाहिजे. महागारी खूप आहे, महिलांवर बलात्कार आहे, अ, मुलं बेज इतके शिकलेले असून बेरोजगार आहे. सगळ्यांना नोकरी देतो म्हणते, सगळ्यांना घरं देतो म्हणते, कोणालाच काही दिलं नाही, फक्त स्वप्न दाखवलेले आहे.
म्हणजे महिला असुरक्षित आहे, मुलांना रोजगार मिळत नाही आहेत आणि विकासाचा दर जो आहे हा एकदम शून्य आहे.
शून्य आहे.
म्हणून आता यावर्षी तुम्हाला तुतारी पाहिजे, तुतारी वाजवायची आहे.
तुतारी पाहिजे, तुतारी पाहिजे, तुतारी वाजवायची साहेब.
खासदार कोण बनेल?
हा,
खासदार कोण बनेल आता?
अमर काळे.
अमर काळे.
बस.
आपल्या परिसरातील बातम्या बघण्याकरिता आपण बघत राहा YOUTH NEWS NATION. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद.